हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. लय उशीर झाला येडीव काढायला. आज जरा ही झाली हो लालगी. ही काय आज जरा तरी कुठं कुठं पांढरं दिसते तेच की. अपूर्वाने लावली बाया, माझ्या अपूर्वाने मला लावली. हाय बघा अपूर्वा, पांढरं पांढरं हाय कुठं कुठं.
मी लावली होती रे.
जेवण चाललंय या मस्त पैकी असं मस्त असं हिरव्या मिरचीचं बटाट, पाताळ कालवण, चपाती, बाजरीची भाकर. चला जेवायला चला, सगळ्यांनी चला.
ये जेवायला. सगळ्यांनी जेवाय भारी लागतंय.
हा, तर कस काय बेत एक नंबर. तर मला लय भूक लागली होती भाऊ बहिणीनं, मी वाढू झालं जेवली. गुलाबजामुन केल्यात आज, गुलाबजामुन. हा, नातखोळा गुलाबजामुन. कसं काय
टोमॅटो चपाती टाकू का मग?
बघा, दाजी नाही आला अजून तुमचा, येईल. तर आज जरा हो का उलसक व्हिडिओला उशीर झालाय, तर म्हणलं चला मालिका बघत होती, ठीक आहे स्टॉप करून ठेवली या मालिका. आच्छी! आच्छी! ती काय झालं भावा बहिणीनं, स्टॉप करून ठेवली मालिका, म्हणजे मला बघायची ना, त्याच्यामुळं काय. शिका काय यायला लागल्या मला, कुणी ध्यान केलं माझं? हं? दाजीची वाट बघते, तुमच्या वाढव झालं. सर ग अपूर्वा, पुढं सर जरा. हे काय मस्तपैकी तिघी बहिणींचा बेत चाललाय खायचा, दाखवते तुम्हाला. आयो, काय काय खाते ते दाखवते तुम्हाला. आता गार चालू झालंय आमच्याकडे बघा. थांड थांड वाजायला लागले, थांड थांड, अशी थांड थांड वाजायला लागली ना, अशी थांड थांड, तर कड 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 हातपाय उडायला लागलं, तोंड वडून धरायला लागल्यात, होट कापाय लागल्यात. शिवण्याचं तर चिरलेवानी झाल्यात होट आता, झाल्यात ना. आता भवया फिवया पण कोरावं लागतील भाऊ बहिणींना. लैंदी झालं, कोरल्याच नाही त्या, कापावं लागतील आता. छटाछट छटाछट हे छटाछट छटाछट छटून टाकावं लागतील. येऊ का जेवाय?
ये.
पण फुगली तर आमच्या नाही.
मी फुगत नाही. ही फुगती, ओके. ही फुगती, ही फुगती, ती तू फुगती का?
कधी कधी फुगते जास्त
<laughs>
ओव्हरलोड झाल्यावर.
तू फुगते का?
ती फुगलेली आहे आज.
वय.
कस काय काय, मी सकाळी एवढं एवढं भात खाल्लेला का नाही?
हा.
रातचं वांग.
दुधाचा काला खाल्ला होता का? दूध पीत.
नाही. बाकी काही नव्हतं खाल्लं. नुसते टमाटर ढेकर येतात.
सोडा सोडा, लिंबू आणि पाणी प्यायचं.
खाऊन नुसतं पसरल्यामुळं. खाऊन नुसतं झोपल्या होतं तसं.
मला तर
आणि जरा थाट बसत जा. तुला मसाले भात आवडत नाही वे?
हं.
तुला?
चांगलं झाल्यावर खाते.
तुला?
मला आवडतो की, पण थोडा पातळ असल्यामुळे.
चांगलं नव्हतं वय की आमचं.
चांगला करता पण मला भूक नव्हती.
मसाले भात भावा बहिणीनं, वाटाणा नाही बऱ्याच दिवस झालं.
वाटाणा असल्यावर लय भारी लागतं.
मालिका बघायची चालली. जम्पर शिवाय काय 2 दिवस झाले शिलाई मशनीवर बसलीच नाही भावा बहिणीनं. बसावं लागेल पण आता. बापाच्या गाडीचा आवाज येतोय का? गाडीचा आवाज आल्यावर होतोय. आता तुमच्या दाजीची काय जेवायला वाट बघितली नाही, कारण की दाजी जर आला ना 2 तास, तुम्हाला सांगते पाणी लावल गिजरला आणि 2 तास 4 तास तिथं बाहेरच बसल आणि 12-1 वाजता आंघोळ करल आणि कवा जेवा दुसऱ्याच्या पोटात इकडं आताडी वडून धरतेल, पण दाजी काय उठायचा नाही जागेवर.
उद्या जेवत्यात पप्पा उद्या.
हा?
उद्याच्याला.
12च्या पुढं.
हा.
मग असं तुमच्या दाजीचं काम आहे भावा बहिणीनं. तर आता दाजीसाठी पोटाला तिडाकण्या नाही टाकून जमत. आता मी पण सकाळी खाल्ला होता उलचा भात आणि भूक लागलेली. मग दाजीला नुसतं म्हणावं लागतं चला जेवायला चला, चला जेवायला चला, चला जेवायला चला, तरी दाजीचं हू नाही चू नाही हुस नाही डुस नाही, असं काम आहे.
आल्यावर तिथं शेडपाशी बसत्यात दोन पायावर.
हा.
10-11 वाजेपर्यंत, मग 12 वाजता आंघोळ आणि मग 1 वाजता जेवण.
हा. मग ती 2-3 पाणी कडक करायची.
जे गिजर लावतात ते तिकडच जाऊन बसतात.
<laughs> हा, हा.
इकडं दूर.
आणि ती बी गारठ्यात जाऊन बसल आणि ज्या वेळेस आपण बाहेर जाऊन बसल ना तेव्हा म्हणेल चला मला गारच लागायला लागलं का असं म्हणल. आणि आपल्याला गार लागायला लागल्यावर त्यांना गरम होतं आणि आपल्याला गरम व्हायला लागल्यावर त्यांना गार लागतं. उलट सिस्टीम आहे नवऱ्याचं उलट.
हा असं आहे सिस्टीम. तर चला बघते आता मालिका. मी पण जेवली आता, वाढू झालं, बसली. म्हणलं चला आता भाऊ बहीण वाट बघत असतील, एखादा व्हिडिओ बनवून टाकावा. आता सकाळी टाकला होता, त्याच्यावर काय परत मी व्हिडिओ नाही बनवला भाऊ बहिणीनं. आणि एवढ्या ह्याच्यात काय लाईव्हला पण नाही, शॉर्ट व्हिडिओ पण नाही टाकत. कवा तरी आलं म्हणाल तर टाकते, नाही तर व्हिडिओ कमी रेंजमध्येच येते तुमच्या पूनम ताईचं. कटाळतंय रोज तीच रोज तीच, माणसाला कटाळा येतो भाऊ बहिणीनो. काय तर कोणचं म्हणून करावं, थोडंसं आपलं जीवन बी जगावं म्हणलं. जरा उलचिक TV फिवी एवढी मोठी हो का, पांढराच केस आहे काय नाही इथं दिसतोय गडे पांढरा चमकतोय, काय कळना गडे भाऊ बहिणीनं, लाईटीने चमकते का काय. तर जीवन म्हणलं कवर कामात तरी झोकून घालावं नाही का, थोडं जीवन जगाण्याची बी संधी मिळाली पाहिजे ना माणसाला. कवर काम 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 काम, अरे काम बाद झालं आता, काम वय झालं आता, केस पिकलं का नाही. म्हणलं थोडासा जीवाला आराम बी पाहिजे, काम बी पाहिजे, आराम बी पाहिजे. म्हणून शिलाई मशीनवर पण 2 दिवस झाले बसलीच नाही, पण आता बसावं लागल, नाही म्हणून जमणारच नाही. शिलाई मशीनवर बसून जम्पर शिवावं लागत्याल, नाही शिवून कोणाला सांगायचं, नाही ना जमणार, कोणाला सांगायचं. हा झालं बाई जेवण तुमचं झालं बघा पोरींचं जेवण. शेंडी बांधली होती पण ती केस मानावर पडल्यावर जमत नाही ना, त्याच्यामुळं काय केलं परत चाप लावला वर इथं वर हे करून.
गुदू गुदू भासते का?
हा हे पाठीवर पडू देऊ वाटत नाहीत केस. हा तूप तूप टाक तूप,
म्हणजे आज तर लगेच गुलाबजाम करायचे.
आणि लय नको टाकू, लागल तेवढंच टाक.
मग आज लगेच गुलाबजाम करायचे.
हा. आज गुलाबजामुन आहे तर भाऊ बहिणीनो चला गुलाबजामुन खायला.
उद्या का आज?